उद्धव ठाकरेंना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू, BHASKAR JADHAV यांची टीका. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात विविध घडामोडी घडत आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवर टीकाटिप्पणी केली जात आहे. त्यातच आता ठाकरे गटाचे आमदार BHASKAR JADHAV यांनी भाष्य केले. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंचे लोक फोडणं म्हणजे ऑपरेशन टायगर. आजही एकच टायगर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विरोधकांना मान्य करावं लागतं, याचा मला अभिमान आहे. उद्धव ठाकरेंना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. BHASKAR JADHAV यांनी राजन साळवी यांच्या शिवसेनेच्या प्रवेशावर भाष्य केले. ते म्हणाले की राजन साळवी हे नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे, स्वतःला एखादी बिरुदावली लावतो. सुरुवातीला लोकांना अप्रूप वाटतं, नंतर विषय चेष्टेचा होतो. हा निष्ठावान बिरुदावली तुम्हाला लावावी का हे राजन साळवींना विचारा. राजन साळवी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश का झाला नाही, तिथे विरोध कोणी केला हे देखील माहीत घेणं गरजेचं आहे. तसेच आता सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केलं असेल तर मला माहीत नाही, पण हे स्वागत आहे की त्यांना कबड्डी कबड्डी करून आत घेऊन त्यांना आपटायची तयारी आहे हे येत्या काळात दिसेल. याशिवाय उद्धव ठाकरेंचे लोक फोडणं म्हणजे ऑपरेशन टायगर. आजही एकच टायगर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विरोधकांना मान्य करावं लागतंय, याचा मला अभिमान आहे. जाणाऱ्यांनी आणि येणाऱ्यांनी आपण जाण्याची आणि येण्याची वेळ आपल्या दृष्टीने योग्य आहे का याचा विचार करून आहे त्या ठिकाणी थांबणं योग्य आहे.
नाही, एकंदरीत बघत असताना आज राजन साळवींचा प्रवेश नक्की आहे असं तुम्ही मला सांगताय. गेले 2.5-3 वर्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्याहीपेक्षा हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही तोडण्याकरता, फोडण्याकरता जाणीवपूर्वक काही लोकांनी प्रयत्न केले. आणि आपण जर बारकाईनं बघितलं असाल तर रोज एक उद्धव साहेबांबरोबर असलेला माणूस हा या ना त्या मार्गानं आपल्या गळाला लावायचं काम हे सातत्यानं सुरू आहे. आणि त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय मला. आमचे जुने सहकारी माजी आमदार राजन साळवी हे देखील आज पक्षप्रवेश करतायत असं कळतं. आणि म्हणून जेणेकरून कुठल्याही प्रकारे उद्धव साहेबांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये गेले 3 वर्ष सुरू आहे.
पण हे सगळं थांबवण्यासाठी, म्हणजे हे गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, प्रयत्न त्या त्या पातळीवर होत आहेतच. काय लोक जावी किंवा जातात याचा कोणाला आनंद होतो याच्यातला भाग नाही. पक्षप्रमुख आपल्या पद्धतीनं लोकांना थांबवण्याचा प्रयत्न किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतातच आणि तो करावाच लागतो. परंतु काही लोकांनी किंवा काही लोकांना वेगवेगळ्या मार्गानं आपल्याकडे खेचण्याचं किंवा आपल्याकडे येण्यास भाग पाडण्याचं काम हे ज्या पद्धतीनं सुरू आहे तिथे काही लोक अमिषाला बळी पडतायत, काही लोक दबावाला बळी पडतायत, काही लोक सरकारी तपास यंत्रणांचा बळी होत आहेत आणि म्हणून अशा वेगवेगळ्या मार्गानं उद्धव साहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जातंय. ते जातात, त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत, अशातला भाग नाही.
सामदाम दंडभेदचा वापर केला जातो.
हे ठीक आहे ना, साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये, व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, लढाईमध्ये करावाच लागतो, परंतु हा साम दाम दंडभेद नाही. तर या ठिकाणी केवळ आणि केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे. केवळ आणि केवळ उद्धव साहेबांचे 40 आमदार, 13 खासदार फोडले, देशाची सत्ता मिळवली, राज्याची सत्ता मिळवली, तरी सुद्धा उद्धव साहेब हे आपल्याला बदत नाहीत. उद्धव साहेब हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्या दबावाला बळी पडत नाहीत आणि म्हणून सातत्यानं हे सुडाचं राजकारण सुरू आहे की एवढं होऊन सुद्धा उद्धव साहेब खचले नाहीत, उद्धव साहेब हताश झाले नाहीत, उद्धव साहेबांनी कधी हात टेकले नाहीत आणि त्याच्यामुळेच या लोकांची झोप ही उडालेली दिसतीये की अभी भी टायगर जिंदा है आणि तीच त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं भीती आज मला वाटते.
साहेब, जाणाऱ्यांना जाऊ देत हे विधान कुठेतरी तुम्हाला अयोग्य वाटतंय, कारण का या सगळ्या गोष्टीमधून पक्षासाठी
पक्षासाठी घातक वाटतंय.
असं आहे की पक्षप्रमुखांनी असं विधान करणं योग्य आहे. थांबवायचा प्रयत्न करून, त्यांना समजावण्याचा प्रयत्न करून, त्यांना जे जे देता येईल ते देऊन सुद्धा जर जात असतील तर शेवटी पक्षप्रमुख काय म्हणणार, ज्यांना जातायत त्यांना जाऊ दे, काय हरकत नाही, मी जे राहतील त्यांना घेऊन लढेन. परंतु पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या लोकांनी वापरता कामा नये. आमच्यासारख्या लोकांनी पक्षप्रमुख जातील त्यांना जाऊ दे, जातायत त्यांना जाऊ दे असं जे म्हणतात, तशा पद्धतीनं मला असं वाटतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी, आमच्यासारख्या नेत्यांनी ही भाषा वापरणं पक्षाच्या हिताचं नाही. आणि म्हणून काल सुद्धा मी सांगितलं, सर्रास जातील त्यांना जाऊ दे अशी भाषा वापरणं योग्य नाही. तर त्याच्याऐवजी त्यांना मागे कसं फिरवता येईल, ते मागे कसे फिरतील, ते आहेत त्याच ठिकाणी उभे राहून त्यांच्यावर कितीही अत्याचार, अन्याय झाला तरी सुद्धा त्याच्या विरोधात ते लढण्याकरता कसे सज्ज होतील, कशा पद्धतीने हिमतीनं उभे राहतील, अशा पद्धतीचा एक कुठेतरी मंत्र देणं गरजेचं आहे. सर्रास आम्ही पक्षप्रमुखांनी म्हणणं वेगळं आणि आम्ही म्हणणं वेगळं, जातील त्यांना जाऊ द्या असं म्हणणं हे मला वाटतं लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.